खिशातले 4-2 रुपये खर्च केले म्हणून खिसा खाली होतोय का हो? गरीबाच्या घरातलं लेकरू रोज महाराष्ट्रभर नाव करतोय. हा दत्ता देवकाते या भागाचं परिसराचं नाव केलं या पोरांना. दादा माने समोर लढाई लागलेला आहे. या गावचा सुपुत्र दादा माने जालिंदर कुरे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस दादा मानेच्या कुस्तीवरती. आज बक्षिसांचा वर्षाव आहे. मग म्हणून सांगितलं एवढ्या पैशामध्ये गौतमी पाटील 3-3 दिवस नाचून गेली असती, पण तसं नाही, तर खर्चच करायचा फक्त या कुस्तीवर, पैलवानावर, मर्दम किंवा पुरुषार्थावर. म्हणून असं या भांबोऱ्याच्या घरामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले एक भलं मोठं मैदान आहे. रोज कुस्तीच्या बाजारात ते रोज महाराष्ट्रामध्ये फिरतो, पण अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आता प्रेम मला पाहायलाच मिळेल नाही. हो, पलीकड जेवढे आक्रमण झाला, दादाचा कब्जा घेतलेला आहे. विजय देवकाते यांच्याकडून दत्ताच्या कुस्तीसाठी स्वतः चुलत्या दत्ता देवकातेचे चुलते विजय भाऊ देवकाते यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. उद्धवभाऊ रंधवे यांच्याकडून सुद्धा माझ्या आवाजाचं कौतुक करून 100 रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. आणि कब्जा घेतला, गावचं मैदान आहे. एखाद्याने ठरवलं असतं, एखाद्याने बकरं आणायचं आणि गावातलं मैदान आहे म्हणून आणून कापायचं, पण नाही, पुढचं भविष्य आहे. गावचं मैदान आहे, पण कुस्ती काटानी खट करायला सांगितली दादाला, आणि दादानी काटानी खट कुस्ती. हो, बऱ्याच वेळा मला ऐकायला मिळतं, गावचं मैदान आहे, धरायचं, आणायचं, पाडायचं, बोकड कापायचं, पण तसं नाही. प्रगती झाली पाहिजे. काटानी खटच कुस्ती असणाऱ्या भांबोऱ्याच्या मैदानामध्ये फार दिवसांपूर्वीचं स्वप्न, कधीतरी या भांबोऱ्या गावाला यायचं. मी कुस्ती निवेदक पिंपळवाडी, रोज कुस्तीच्या बाजारात अख्ख्या महाराष्ट्रात फिरतोय. माझ्या वडिलांचा सुद्धा कुस्तीचा प्रवास या भांबोऱ्यातून चालू झाला. चेराण्याला खेळायला आला माणूस 9 कुस्ती इथून करून गेला आणि शेवटची कुस्ती इथंच गेली, पहिली कुस्ती इथंच गेली. 900 रुपये त्या काळाला घेऊन गेला. कधी काही वाटत होता असा, अशा माणसाच्या दर्शनाचा योग मला यायला पाहिजे. आणि या माणसाने खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्ताने असं मैदान घेतलं आणि अशा सगळ्या माणसाचा योग मला आणून दिला. गमू सोलंकर नावाचं उदाहरण प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आहे.
सगळ्यांना माहिती आहे. माझं फार मोठं स्वप्न अशा माणसाच्या दर्शनाचा योग मला आला पाहिजे. आज दिनो संत दर्शनाचा आणि अनंत जन्मीचा शीण गेला. आज तुमच्यासारखी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं मला पाहायला मिळाली, अंतकरण भरून आलं. या भांबोऱ्याच्या कुस्ती मैदानामध्ये अनेक दिग्गज पैलवान या भूमीमध्ये लढून गेलेले आहेत. हिरामन बनकर सारखा पैलवान लढून गेलेला आहे. अमोल कोरी आखाड्यावरती आलेला आहे आणि नागपटे ओ भले ग्रीप बघा हाताची, कुस्ती करण्याची ऐट बघा दादा मानेची. नको नको करून टाकले दादा मानेनं. पुण्याच्या सीझनला पुण्याच्या बाजूने धुमाकूळ घातला या दादाने. अमोल कोरे विरुद्ध अभिजित सोनवणे, हात वरती, अशी कुस्ती लागली. 31,000 रुपये इनामाची कुस्ती चालू झाली. हो, करा टाळ्या. खालून धोका देण्याचा प्रयत्न देवरीचा. हो, भले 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 भले. आणि.